बच्चू कडूंमुळे शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा सध्या राज्यात जोरदार चर्चेत आहे. सत्ताधारी महायुतीने निवडणुकांच्या काळात कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार ती कर्जमाफी करावी या मागणीसाठी बच्चू कडूंनी नागपूरपर्यंत शेतकऱ्यांचा मोर्चा काढला. शेवटी सरकारशी झालेल्या वाटाघाटीनंतर पुढच्या वर्षी 30 जून पर्यंत कर्जमाफी संदर्भात निर्णय घेण्याचा शब्द मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी बच्चू कडूंना दिला. त्यामुळे शेतकऱ्यांसाठीच्या कर्जमाफीचा मुद्दा Maharashtra तील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी चर्चेत आलेला असतानाच अजित पवारांनी याबाबत केलेलं एक विधान आता वादात सापडलंय. ते नेमकं काय म्हणालेत आणि त्यांच्या वक्तव्यामुळे ते अडचणीत येणार का, याबद्दलच आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर शुक्रवारी बारामतीमध्ये एका जाहीर कार्यक्रमात बोलताना अजित पवारांनी केलेल्या या विधानावरून आता वाद निर्माण झालाय. शेतकरी कर्जमाफी वारंवार कशी मिळणार असा प्रश्न उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री Ajit Pawar यांनी उपस्थित केला. इतकंच नाही तर शेतकऱ्यांनी सारखंच कर्ज फुकटात मिळण्याची सवय लावून घेऊ नये असं आवाहनही देखील या जाहीर कार्यक्रमात अर्थ खात्याची जबाबदारी असणाऱ्या अजित पवारांनी राज्यातल्या शेतकऱ्यांना केला. आता ते नेमकं असं काय म्हणाले ज्याने वाद उफाळला, आपण हे समजून घेऊया. तर त्या कार्यक्रमात Ajit Pawar म्हणालेत की कर्जमाफीबाबत जूनला निर्णय घ्यायचं ठरलंय. आता तो कसा होईल ते आम्ही एप्रिलमध्ये तुम्हाला सांगू, पण तुम्ही सुद्धा 0% व्याज दराने पैसे दिल्यावर वेळच्या वेळी पैसे परत करण्याची सवय लावा. सारखंच फुकटात सारखंच माफ कसं व्हायचं असं चालत नाही असं म्हणत अजित पवारांनी या पूर्वीच्या नेत्यांचा उल्लेख करत सांगितलं की एकदा शरद पवारांनी कर्जमाफी दिली आहे, एकदा Devendra Fadnavis आंनी कर्जमाफी दिली आहे, तर एकदा उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये देखील आम्ही कर्जमाफी दिली आहे असं Ajit Pawar म्हणाले. पुढे ते हे देखील म्हणाले की आता पुन्हा आम्हाला निवडून यायचं होतं म्हणून सांगितलं आम्ही माफ करू. त्यावर लोक म्हणतात तुम्ही सांगितलं होतं माफ करू, मग आता करा माफ, पण याला हजारो कोटी लागतात असं Ajit Pawar यावेळी म्हणाले, ज्याने नवीन वाद उपस्थित झालाय. आता Ajit Pawar यांचं वक्तव्य ऐकून एक प्रश्न पडलाय की खरंच कर्जमाफी सारखी सारखी झाली आहे का? तर हो, Maharashtra त गेल्या काही दशकात अनेक वेळा कर्जमाफी झाली आहे, पण प्रत्येक वेळी ती वेगवेगळ्या नेत्यांच्या सरकारखाली. ते कसं सविस्तर सांगते. तुम्ही इकडे स्क्रीनवर ग्राफिकच्या स्वरूपात बघू शकताय. तर 2008 साली राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि तत्कालीन केंद्रातील कृषी मंत्री sharad pawar यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय स्तरावर 70,000 कोटींची कर्जमाफी जाहीर झाली होती. या 70,000 कोटींच्या कर्जमाफीत Maharashtra चा वाटा 8,000 कोटी इतका होता. पुढे 2017 मध्ये भाजप सरकारने 34,002 कोटींची मोठी घोषणा केली.
ज्यात 1.5 लाखापर्यंतची शेतकरी कर्ज माफ झाली होती. प्रत्यक्षात 18,762 कोटी खर्च झाले, ज्यामुळे 89 लाख शेतकऱ्यांना याचा फायदा झाला होता. आणि पुढे जेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार आलं तेव्हा 2019 मध्ये महाविकास आघाडी सरकारने 2 लाखापर्यंतची थकीत शेतकरी कर्ज माफ केली, ज्याचा खर्च 20,497 कोटी झाला, ज्यामुळे 50 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना यात मदत मिळाली होती. आता ही आकडेवारी दाखवते की कर्जमाफी ही एकदाच नाही तर यापूर्वी अनेक वेळा झाली आहे. तीन प्रमुख नेत्यांच्या काळात सुमारे 47,259 कोटी Maharashtra साठी खर्च झाले. परंतु काही अभ्यासकांच्या मते फक्त 50% शेतकऱ्यांपर्यंतच याचा फायदा पोहोचला. त्यामुळे प्रत्येक वेळी कर्जमाफीची घोषणा निवडणूक काळात ट्रम्प कार्ड म्हणून वापरली गेली. शेवटी काय, अजित पवारांनी सांगितल्याप्रमाणे आजवर अनेकदा कर्जमाफी झालेली आहे, परंतु आत्ताची परिस्थिती पाहता सध्या अवकाळी आणि पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालंय, त्यांची पिकं वाहून गेली आहेत. त्यामुळे आत्ताच्या घडीला शेतकऱ्यांकडे कर्ज फेडण्यासाठी आता पैसेच उरलेले नाही आणि ज्या पिकांमुळे ते पैसे कमवणार होते तो सोर्सही आता त्यांच्याकडे उरलेला नाहीये. त्यामुळे आत्ताच्या घडीला शेतकऱ्यांसाठी जे योग्य आहे त्याचा विचार सरकारने करायला हवा. महत्त्वाचं म्हणजे या संकट समयी जेव्हा शेतकऱ्यांना खरंच मदतीची गरज आहे अशा वेळी सरकारने शेतकऱ्यांकडे खास लक्ष द्यायला हवंय. जरी पूर्वी शरद पवारांनी, Devendra Fadnavis आंनी, उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी केली असली तरी शेतकऱ्यांची सद्यस्थिती लक्षात घेता अर्थमंत्री अजित पवारांनी केलेलं हे विधान योग्य आहे का असा प्रश्न आता उपस्थित केला जातो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम Maharashtra ला.